आपण शुभेच्छा द्या सगळ्यासमोर.
गडबड केलात तर एक तास बोलणार आहे. चॉईस तुमची. आदरणीय व्यासपीठ, मित्र हो, या ठिकाणी आपण सरांच्या आईवरची कविता आपण या ठिकाणी ऐकली. आई बापाबद्दलचं प्रेम संत तुकारामांनी एका अभंगामध्ये दोन ओळीमध्ये लिहिलंय. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. काय लिहिलंय? ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. काहीतरी लाभ ठेवून, काहीतरी स्वार्थ ठेवून प्रेम करणारी आई वडिलांची जात नसते. अशा प्रकारची आई वडिलांची जात, कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. आमचे भाऊजी आहेत बालाजीराव खतगावकर साहेब, आज ते अनेक वर्षापासून, चाळीस तीस चाळीस वर्षापासून मुंबईमध्ये राहतात. पण मला जाणवलेला आपल्या एरियासाठी, तालुक्यासाठी, जिल्ह्यासाठी, मराठवाड्यासाठी, आमच्यासाठी मुंबईत तळमळ करत राहणारा माणूस म्हणून त्यांना पाहिल्याबरोबर आज या ठिकाणी ती ओळ आठवली. ऐसी कळवळ्याची जाती करी लाभावी न प्रीती. प्रेम कुठला लाभ न ठेवता आदरणीय बालाजीराव खतगावकर साहेब या ठिकाणी रात्री बारा वाजता कामं सोडून देऊन आज अकरा वाजेपर्यंत ज्या ठिकाणी बारा तास प्रवास करावा लागतो ते न झोपताच या ठिकाणी आले. त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे मी या ठिकाणी ऋण व्यक्त करतो. या ठिकाणी त्यांच्यासोबत माझे मित्र गिरगावकर, शेख नजीर.